Audio Jungle.
Good morning मित्रांनो, आज आपल्याला करायचा आहे तो दिसला विसापूर. हा किल्ले विसापूर आहे आणि ह्या साईडला आहे तो मूर्ती लोहगड आहे. तर आज आपल्याला दिवस पूर्ण विसापूरवरती जाणार आहेत. तर विसापूर आपण आज करूयात. इथे एक म्युझियम आहे, सध्या आता बंद आहे, तर आतमध्ये माहित नाही कसं आहे ते, पण आपल्याला आता ह्या रूटने जायचंय. इथे एक छावणी म्हणून लिहिलेलं आहे, छावणीच्या इकडनं आपल्याला तो दिसतो पोल, त्याच्यावरती जायचंय. हा विसापूरचा आपला कुठला वेस्ट एंड आहे. निघूयात चला.
कुठून आले, काय केलं, काय नाही. बोला.
हे तुम्हाला दिसतंय विसावा हॉटेल. विसावा हॉटेलवरनं एक रस्ता इकडे आहे, मारुती मंदिर, आणि हा विसापूर किल्ला. तर आपल्याला ह्या किल्ल्यावरती जायचंय. हे पूर्ण तटबंदीवरती तुम्हाला दिसते. गाडी ॲक्च्युली इथपर्यंत येते, पण आम्हाला हा रस्ता माहीत नव्हता म्हणून आम्ही गाडी बाहेरच लावली. तर गाडी इथपर्यंत येते. तर आपण आता हा विसावा किल्ला, विसापूर किल्ला करूयात. ते पूर्ण तटबंदी तुम्हाला दिसते. इकडे पण एक माची आहे आणि इकडे तटबंदी आहे. तर आपण हा पायऱ्यांच्या मार्गाने जाऊयात वरती. तर चलो.
तर मित्रांनो, आपण जरा खाली लोहगड आणि विसापूर तिथे खिंड आहे, तिथे कार लावून पुढे आलो. पुढे आलो तर आपल्याला ताड रोड भेटला. ताड रोडपासून आपण चालत आल्यावर आपल्याला इथे विसावा किल्ला भेटला, आलं विसावा हॉटेल भेटला. आणि आता विसावा हॉटेलच्या तिकडून दोन रस्ते जातात. एक जातो मारुती मंदिराकडे आणि एक हा जातो विसापूर किल्ल्यावर. तो मारुती मंदिराकडनंही रस्ता जातो, पण तो आपल्याला पाटणला घेऊन जातो आणि पाटणवरून मग आपल्याला वर चढायला लागतो. तर आपले 2 ते 3 तास त्या रस्त्यावर जातील, म्हणून आपण ह्या रस्त्याने चाललोय. इथे आता बरोबर लिहिलेलं आहे विसापूर किल्ला. आज आपल्यासोबत आहे मी मनीष,
गणेश,
हनुमान,
खुर्शीद.
आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे रईस.
रईस.
तर चला निघूया विसापूर.
या जाऊया.
गहरा कम से कम 6 फीट तो रहेगा। खोद गए।
हा आता आपण एक्झॅक्टली मावळमध्ये आहोत. मावळचा तुम्ही तो पवना डॅम दिसतोय, तर पवना डॅमच्या लेफ्ट साईडला तुम्हाला तिकोना दिसत असेल आणि एक्झॅक्ट त्याच्या ऑपोजिट आहे तो तुंग किल्ला आहे. त्याच्या तिकडे पुढे गेलं तर मृगगड आहे आणि तिकडून तुम्हाला तो दिसतोय समोरचा तो आहे लोहगड.
आणि त्याच्या
लोहगडचा तो तुम्हाला ढासळलेला कडा पण दिसतोय बघा, थोडस ढासळलंय. आणि त्याच्या मागे तो दिसतोय तो कोरीगड आहे. आणि तुम्हाला अजून थोडस ढग नसते तर आपल्याला तैलबैला देखील दिसला असता.
घनगड, तैलबैला,
घनगड, तैलबैला, कैलासगड आणि त्याच्या मागे ताम्हिणी घाट.
अरे
हा आपला पूर्ण मावळचा एरिया आहे. ह्या झाडींमध्ये, ह्या जंगलामध्ये एक छोटस टपरी दिसते ना, ती तो विसावा हॉटेल आहे. त्या विसावा हॉटेलमध्ये गाडी लावून आपण असे आलेलो आहोत. हे मुलं जरी जात आहेत खाली तर आपण हे ऑपोजिट रस्त्याने आलो आहोत. ऍक्च्युली इकडनं हे उतरण्यासाठी रस्ता आहे, पण आपण चढलो या रस्त्याने. ही पूर्ण धबधब्याची वाट आहे. त्या धबधब्याच्या वाटेतनं आपण वर आलो. हे वर येऊन इकडे ह्या तटबंदीला लागलो. तटबंदीवरनं आपण आता पूर्ण गड आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर आता ह्या साईडला आपण ह्या तटबंदीला जाऊ आणि पूर्ण गड एक्सप्लोअर करू. चला.
आता आपण थोडंसं ब्रिजवर आहे, किनारा किनाऱ्याने चालतोय. थोडं रिस्की आहे, थोडासाच पॅच आहे. मग नंतर आपण
खूप मोठं पठार आहे. त्या पठाराच्या एका टोकाला आपण आलो. इथे एक पाण्याचं टाक आहे. हे बघा, एकदम क्लीन वॉटर दिसतंय. पावसाळ्यात पण अजिबात गढूळ नाही, काय नाही, स्वच्छ पाणी. हे पठार फार मोठं आहे ना, आता जवळपास कंटाळा चाललेला आहे, पूर्ण चालतोच आहे आम्ही. आता इथे एक छोटासा बुरुज आहे आणि इथे पाण्याचं टाक आहे. त्या बुरुजावरती एक झेंडा पण आहे. तर थोडं बुरुजावरती जाऊ आणि बघू काय आहे ते. काहीतरी आहे. गडाचे थोडेफार अवशेष आहेत, माहित नाही काय, बहुतेक धान्य कोठार असेल, नाही तर मग एखादी देवडी असेल. तर आपण लकी आहोत, आपल्याला ते एवढं तरी दिसतंय. आता काही वर्षानंतर हे पण शिल्लक राहील की नाही त्याची गॅरंटी नाही.
हां जोरात.
हे आता आपण जवळपास मेन दरवाजाकडे आलो. आपण उलट्या दिशेने चढायला चालू केलं होतं आणि आता आपण सरळ दिशेला खाली उतरू. तर मेन व्हायला आपल्याला इथे तोफ भेटली. तिथे एक मोठी टोप होती, ही बघा, ही छोटीशी. ही तुम्हाला दोन तीन लोकांनी कॅरी केली तरी चालेल. ह्या छोट्या छोट्या तोफा ब्रिटिशांनी आणल्या होत्या. तर हा ह्याच्यामध्ये तोफ गोळा पण आहे. तिकडनं वात, हा तोफ ही सिस्टीम ब्रिटिशांनी तिकडे आणलेली आहे. त्या तोफेमुळेच आपले गड किल्ले सगळे बर्बाद करून टाकले ब्रिटिशांनी. तर आता आपल्याला इकडनं खाली मेन दरवाजातून खाली उतरायचंय. निघूयात. नहीं, मैं अपनी जान दे सकता हूँ लेकिन किला नहीं. नहीं.
मंदिराच्या जवळ आलोय आपण. इथे महादेवाचं मंदिर आहे, ते बघू शकता. हा दीपस्तंभ आहे आणि ह्या दीपस्तंभावर गणेशाची मूर्ती आहे. त्यानंतर नागाची प्रतिकृती आहे. इथे पुढे बघाल तर ॲक्च्युली हे हनुमान होते आणि अजून पुढे आले तर हे आहे हनुमान. तर ह्या अशा प्रकारचा हा दीपस्तंभ आहे. इथे एक छोटा झेंडा आहे, दोन नंदी आहेत, पुरातन काळातलेच आहे दोघं नंदी. त्यानंतर इथे आहे हे असं महादेवाचं मंदिर आणि ही अशी आहे महादेवांची पिंड.
विवेकानंदाचे गुरु. हर हर महादेव.
मंदिराच्या थोडं पाठी आलं तर इथे बघा एक छोटं तलाव आहे, याला पुष्करणी म्हणतात. तर हे असं आहे आणि याच्या बाजूला एक मोठं तलाव आहे आणि त्या साईडला सुद्धा एक मोठा तलाव जो कातळात बांधलेला आहे.
महादेवाला मारत नाही.
तर हे अशा प्रकारचं हे लोकेशन, इथे पूर्ण जंगल आणि इथे हे मंदिर, मंदिरात जाऊन पाया पडून आलेलो आहे.
आता आपण मंदिराच्या मागे आहे. इथनं एक छोटीशी वाट जाते वरती. <clears throat> ह्या वाटेने आपल्याला तो दुमजली एक वाडा आहे, तो वाडा बघून आपण परत येऊ इथून. एक हा आता सध्या म्हणजे छोटीशीच आहे, बघूयात आता.
म्हणजे ही वाट आपल्याला बनवायला लागेल सध्या तरी. चला
चला चल चल, इथे एक वाडा आहे बोलतो वरती.
तर आता पूर्ण जंगलात आहे आपण. ही जंगलातून वाट आहे, 2 मिनिटाची आहे पण पूर्णपणे जंगल वाट. सहा राजवाडा आहे. मला एक गोष्ट दाखवतो इथे, म्हणजे किती थक्क करणारी गोष्ट आहे बघा. हे बघा, हे तुम्ही इथे बघाल ते सांगाडा आहे. एक बैल आहे की गाय आहे की म्हैस आहे माहीत नाही, पण बघू शकतात.
हा इथे तोंड आहे आणि इथे त्यांची पूर्ण चेस्ट. तर असा हा सांगाडा इथे आहे. म्हणजे हे खतरनाक आहे, भीतीदायक आहे, सगळं डेंजर.
हड्डी पड़ी है जानवर.
मित्रांनो, जवळपास अर्धा किल्ला आपण बघून झालेला आहे. आपण शिवमंदिर बघितलं, त्यानंतर एक दुमजल्याचा राजवाडा सुद्धा बघितला जो पूर्णपणे झाडांनी आच्छादलेला होता. आता तिथून थोडं पुढे आल्यानंतर आता आपल्याला ऍक्च्युली लागतो, आपण पाटण गावातून जेव्हा वर येतो तेव्हा इथे पायऱ्या वगैरे लागतात. खाली थोड्या गुफा आहे आणि एक सुंदरशी मारुतीची मूर्ती आहे. तर आपण आता पहिला खाली जाऊ, मारुतीचं दर्शन घेऊ, गुफा बघू आणि मग पुन्हा वर येऊ आणि मग ह्या साईडला जाऊन बघू. इथे मोठी एक तोफ आणि राजवाड्याचे अवशेष आहे. तर चला आपण खाली जाऊया.
अच्छा, बंद केलं काय?
मित्रांनो, आपण वरून तोफ बघितल्या, तोफ बघून थोडं खाली आलं. इथे सीडी आहे. युजली ह्याच मार्गाने लोक वर जातात. आपण थोडासा वेगळा मार्ग घेतला होता, पाठीमागून आपण वर आलो. इथे बघू शकता, इथे मारुतीची छान असं शिल्प आहे आणि हा मारुती आहे ना, याला रुद्र मारुती बोलतात. जेव्हाही मारुतीची सोंड ही वर गेलेली असते तेव्हा तो रागात आहे असं समजलं जातं. तर हे मारुती आपल्या इथे रक्षण करतायत ह्या गडाचं आणि त्याच्याच बाजूला इथे गुफा आहे. तर आपण आता गुफा बघूया आणि मग पुन्हा वर जाऊया. तर या गुफा बघा, गुफावर पण इथे काहीतरी शिल्प आहेत आणि आतमध्ये गुफा आहे.
माझा फोन
आणि इथे पण बघा थोडस एक फुलाची दरवाजावर बघा, इथे पण एक फुलाची नक्षी काढलेली आहे. तर अशा प्रकारे ही गुफा आहे आणि गुफामध्ये तसं बघण्यासारखं काही नाहीये, फक्त अंधार आहे.
तुम्ही ते हे नाही आणलं.
थोडा इधर से दिखाओ, अंदर जाके.
कनेक्टेड नहीं है, सेपरेट है, ये अलग हुआ.
लय मोठा गुफा ब्रदर, कनेक्टेड आहे, विंडो आहे फक्त व्हेंटिलेशनसाठी.
हाँ, कनेक्टेड नहीं,
विंडो किधर है? उधर से
हे काय इथून आहे ना विंडो.
हे इथे विंडो नाही नाही, क्लोज आहे.
उधर से रास्ता है ना, पर
क्लोज आहे, क्लोज आहे, बंद आहे. तिथे जायला लागेल वरती. काहीतरी पठारसारखं बनवलं आहे
विंडो भी अभी बनाया है, विंडो भी
हा, हे विंडो आता बनवले, हे विटाचं आहे.
आणि हा पण रिपेअर केला, हा पण रिपेअर केलेला आहे.
बांधकाम है.
हा, विटाचं आहे ते आता बनवलं. किधर बैठा? हा,
टेंशन में आ गया.
मित्रांनो, मंदिरापासून थोडं खाली आलं तर इथे पण आपल्याला काही पाण्याचे टाके दिसतात. तुम्हाला मी ते पाण्याचं टाकं दाखवतो. हे बघा, असं हे कातळात कोरलेलं पाण्याचं टाकं आहे. क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे, क्लिअर दिसतंय पाणी.
हो, दगड पण आहे आतमध्ये.
सुंदर असं पाण्याचं टाकं आहे. त्या साईडला पण एक पाण्याचं टाकं आहे. सध्या फोटोशूट सुरू आहे तिथे. आणि इथून हा मार्ग जातो वर. तर आता आपण निघूया वर.
काय बघितलं असतं तर गेलं असतं.
मुख्य दरवाज्यातून आपण वरती आलो पायऱ्यान. इथे पायऱ्यान आल्यानंतर हे बघा, इथे परत 4 टाके आहेत, 1 2 3 4. इथं पाण्याचा मुबलक साठा आहे आणि हे बघा क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. त्याच्यामुळे गड हा किती जरी लोकांसाठी असला तरी इथं पाण्याचा साठा मोठा असल्यामुळं इथे सर्वाईव्ह करू शकतात.
तर बघा, थोडं पुढे आल्यावर सुद्धा पाण्याचं टाकं आहे. ह्या पाण्याचं टाकं आम्हाला हनुमान साहेबांनी समजावून सांगितलं की हे टाके कसे तयार झाले, तेच आता आपल्याला एक्सप्लेन करतील टाके कसे तयार झाले. या कुठल्याही गडावर असे कमीच टाके जे नॅचरली तयार झालेत, बाकीचे कसे तयार होतात.
मॅक्झिमम काय असतं की आपल्याला तटबंदी बांधायची असते तेव्हा मोठमोठ्या दगडाची आवश्यकता असते, काळ्या पाषाणातले दगड. तर ते सर्च करतात की कुठं काळ्या पाषाणातले दगड आहेत आणि मग तिथं ते खांदायला सुरुवात करतात, कट करून वगैरे तिथले दगडं घेऊन मग तटबंदी बांधतात आणि मग त्याच्यामध्येच ते खड्डं झाल्यानंतर खाण टाईप असतं, खदान म्हणतात आमच्याकडे, आणि त्या खदानीत मग पाणी साचतं आणि मग त्याचेच पाण्याचे टाके वगैरे होतात. मग जनावरांना पिण्यासाठी असेल किंवा गावातल्या लोकांसाठी वगैरे ह्याचा उपयोग होतो.
तर तुम्ही ऐकलंच आहे कशा प्रकारे पाण्याचं टाकं हे अननॅचरल पण असू शकतं.
म्हणजे डबल बेनिफिट.
तर बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या खडकाचा जो खोल खड्डा असतो तिथेच ते पाण्याचे टाके तयार होतात.
खालीहून दगड एवढा
मोबाईल जरा असते खिशामध्ये भिजेल
हा,
आता पाऊस सुरू झालेला आहे.
चला आता पाऊस तर झालाय.
भिजेगा मग.
इथे बघा एक तोफ आहे, ही तोफ आहे
जोरात.
हा, जोरात.
आणि हे चुन्याचं ते
हे मी बी घालतो ना, माझ्याकडे पण आहे.
मग घे ना, कुठल्या कुठे
कुटायचं असतं ना ते रिंगण आहे. हे छानपैकी रिंगण आहे, ह्याच्यामध्ये चुना टाकून तो चुना कुटला जायचा.
मी ऐकलं याच्यामध्ये चुना, गूळ, मेथीचे दाणे आणि अजून काहीतरी टाकून मग त्याचा एक सिमेंट सारखा पदार्थ बनवून तोच बुरुजासाठी वापरायचा.
हा हे सगळं टाकून हा एक मिक्सअप करतात आणि तो हा त्या बुरुजाला लावून. ही बघा फार मोठी तोफ आहे,
मोठी येतो हो.
अतिशय मोठी. डायरेक्ट हिला टार्गेट केलं तिकडे लोहगडाकडे.
खालून बघा कसे ढग येत आहेत वर. सगळं वातावरण आता पावसाळ्याचं झालेलं आहे आणि ही तोफ आहे. तर आता आपण जाऊया.
हा आपल्याला एक छोटासा राजवाडा दिसतोय. हे बघा किती सुंदर आहे, म्हणजे त्या काळामध्ये हे किती सुंदर असेल. आता आपलं लक आहे की आपल्याला निदान एवढी स्ट्रक्चर तरी बघायला मिळते. आणि आतमध्ये बघा याचा फ्लोअर देखील चिखलाचा नाही, बघा दगडांचाच आहे.
हे कदाचित धान्य कोठार असू शकतं किंवा मग राजवाडा पण असू शकतो, माहित नाही काय.
हा राजवाडा असेल, कारण याला एक एक्स्ट्रा तटबंदी बाहेर,
हा तिकडे एक आहे म्हणजे प्रोटेक्शनला आहे, म्हणजे राजवाडाच असेल.
त्यामुळे. हो, आणि इथे ग्रूव्ज आहे, तिच्यामध्ये बरोबर यांनी हे टाकले असतील लाकडं वगैरे, लाकडं टाकून हे कव्हर केलं असेल.
हा ते ह्या रूम्स बनवले असतील, पडदा, बरोबर, ते पडदे
हो,
इथं सैनिकांना राहण्याची सोय वगैरे.
बनवले असतील. हा किंवा ते पण असेल. छान आहे, पण स्ट्रक्चर छान आहे.
डायरेक्ट तिकडेच फोकस करा, मी जातो तिथे.
हा हा
फुल झालं. हां या.
अरे
मित्रांनो, थोडं आपण राजवाडे बघितले. राजवाडे बघून पुढे आल्यानंतर बघा इथे पाण्याच्या टाक्यामध्ये सुद्धा मारुतीची मूर्ती कोरलेली आणि ही रौद्र रूप आहे मारुतीचं. तर हे प्रकारे असं विसापूरला खूप सुंदर असे अवशेष आहे. खूप बरं वाटलं इथे. तर आता आपण पुढे जाऊया. पुढे पण अजून काहीतरी स्ट्रक्चर दिसते ते बघूया आणि मग परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. गडावर विविध प्रकारचे स्ट्रक्चर आहेत, त्यातलं हे एक वैशिष्ट्य म्हणजे ही तटबंदी. ही तटबंदी खूप सुंदर आहे आणि बघू शकता आता इथे ढग आल्यामुळे आपल्याला खालचं काही दिसणार नाही, पण ही अशी तटबंदी, ही पूर्ण अशी तटबंदी लांबपर्यंत आहे. आणि हा आपला पूर्ण विसापूर. अच्छा काय आहे? हा
या या मारा धक्का.
काय म्हणता?
हे चुनखडीला ना हे बारीक करण्यासाठी आहे.
अच्छा
ह्या चाकानं फिरवायचं, फिरवून याला कुटण्यासाठी पुन्हा इथं कुटतात आणि इथून ते तटबंदी किंवा
अच्छा अच्छा, ओके ओके. हा गोल चाक आहे. ओके.
आता इथं तर हे विसापूरच्या गडाची ही एक सोंड आहे, ही इकडे गेलेली आणि आपण तिकडून आलो चौदराजाकडे, ती एक सोंड होती. ह्या दोन सोंड्या होत्या. आणि आता आपण इथनं जे धुकं ढगं बाहेर जे येत आहेत वरती येत, इथनं आपली पायवाट आहे, तर ती डायरेक्ट आपल्याला खाली घेऊन जाते गोमुख खिंडीमध्ये. तर ह्या वाटेनं आपल्याला खाली जायचं, पूर्ण ह्या ढगांमधनंच आपल्याला खाली उतरायचंय. चला सडन चेंज.
जोरात बोला. नाही, खालीच पडलो.
हा तर मित्रांनो, हा आपला विसापूर किल्ला पूर्ण झालेला आहे. आपण इथनं स्टार्ट केलं होतं आणि परत त्याच टोकाला आलो आपण. तर हा किल्ला आहे ना, मोस्टली एक डोंगर होता आधी, नंतर पेशव्यांच्या काळामध्ये पहिले बाजीराव पेशवे, पहिले जे आपले पेशवे होते बाळाजी विश्वनाथ, ह्यांनी ह्याला कन्स्ट्रक्ट केलेलं, म्हणजे रिकन्स्ट्रक्ट केलं होतं. याचा मुख्य उद्देश होता पुढचा जो लोहगड आहे त्या लोहगडावरती नजर ठेवण्यासाठी. जेव्हा ब्रिटिशांना जेव्हा लोहगड पाहिजे होता तर ब्रिटिशांनी आधी इथे कब्जा केला विसापूरला. विसापूरवरनं लोहगड त्यांच्या टप्प्यामध्ये आला आणि मग लोहगड घेतला. जेव्हा पुरंदरचा तह झाला होता त्यावेळेस लोहगड आणि हा विसापूर हे सगळे जे टोटल 23 किल्ले दिले होते शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला, त्याच्यामध्ये ह्या दोन किल्ल्याचा देखील समावेश होता. तर आज आपलं हा विसापूर किल्ला पूर्ण झालेला आहे.